मंडळी नमस्कार. मुंबईमधून अतिशय महत्त्वाची बातमी. थेट ठाकरेंनी पुन्हा डाव बदलला आणि याच धर्तीवरती शिंदे सेनेमध्ये पुन्हा एकदा जोरदार खळबळ उडालेली दिसते. मुंबईमधून बातमी हाती येते. जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. भारतीय जनता पक्षाने नवीन डाव टाकला आणि त्या डावामध्ये शिंदे सेना अडकत गेली. त्याचबरोबर ते सर्वांचेच महागुरू कसे eknath Shinde आहेत हे दाखवण्याचा वेळोवेळी त्यांनी प्रयत्न केला. मात्र भारतीय जनता पक्षाने इतर छोट्या पक्षाप्रमाणेच त्यांनाही वागणूक द्यायला आता सुरुवात केलेली आहे. सत्तेमध्ये सहभागी होताना आणि याच सोबत सत्तेचा कायापालट करताना शिंदेंची मदत झाली, मात्र त्याच शिंदेनं आज एकटं पडल्यासारखं वाटतंय. उद्धव ठाकरे यांना थेट काल देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेत येण्याची ऑफर दिली, त्यानंतर चांगलाच गदारोळ माजला आणि याचबरोबर ती शिंदे सेना प्रचंड प्रमाणात नाराज झालेली आहे. उद्धव ठाकरे जेव्हा काल स्टेजवरती आले, या स्टेजमध्ये eknath Shinde यांनी त्यांच्याकडे बघण्याचं सुद्धा टाळलेलं आहे, नजरेला नजर सुद्धा मिळवू शकलेले नाहीत. आणि याच धर्तीवरती आज दिवसभरामध्ये जो राडा झाला त्या राड्यानंतर गद्दार 50 खोके आणि सगळ्या गोष्टी घडल्यानंतर महत्त्वाचं या ठिकाणी जे घडलेलं आहे ते म्हणजेच कोणालाही अपेक्षित नसताना सभापतीच्याच दालनामध्ये सभापती नसताना देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना भेटीसाठी निमंत्रण दिले आणि उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये मोठी बैठक पार पडली. त्यानंतर मात्र शिंदे सेनेमध्ये खळबळ उडालेली आहे. तर दुसरीकडे गद्दारीचा शिक्का पुसता येत नाही, वारंवार प्रत्येक ठिकाणी तेच म्हटलं जातं. आमदार आणि खासदार जे शिंदे सेनेत गेलेले आहेत त्यामध्ये सुद्धा प्रचंड नाराजी आहेत. भारतीय जनता पक्ष त्यांना कोणतीही पुढे संधी देताना दिसत नाहीत. मंत्री असूनही राज्यमंत्र्यांना अधिकार नाहीत. त्याचबरोबर ती शिंदे सेनेच्याच मंत्र्यांना केवळ टार्गेट केलं जातं. भारतीय जनता पक्षच विरोधकांना माहिती पुरवली जाते असा एक आरोप शिंदे सेनेमध्ये होतोय. शिंदे सेनेत राहण्यापेक्षा तिकडे ठाकरेंकडे गेलेलं बरं असाही काही आमदारांचा या ठिकाणी मतप्रवाह झालेला आहे. आणि या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावरती शिंदे सेनेमध्ये ही एक नाराजीचा सूर बघायला मिळतोय. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षासोबत जी बैठक पार पडली त्यामुळे डोकेदुखी चांगलीच वाढली आहे.